Bhas Abhas (भाग २). लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. काकूंनी केलेला ब्लॅक कॉफीचा, टेरेसचा आणि डोंगरावरच्या बटुकेश्वराचा उल्लेख केवळ योगायोग नव्हता म्हणजे नसणारच. त्यांच्या असंबद्ध बोलण्यामध्ये पण काहीतरी संबंध निश्चित होता. पण तो नेमका काय तो लावता येत नव्हता. अनेक गोष्टींचे विखुरलेले ठिपके जोडता जोडता येत नव्हते. जणू मिसिंग the dots. काकू स्वयंपाकघरात जेवायला बसल्या. रविराजने हॉलमध्येच आशिषला त्याचं ताट आणून दिलं. उगीचच दोन चमचे भात त्याने खाल्ल्यासारखं केलं. त्याची नजर उजवीकडे असलेल्या जिन्याकडे जात होती. त्याला वर जायचं होतं, टेरेसवर. बंगल्याला जेवढ्या खाली खोल्या होत्या तेवढ्याच पहिल्या मजल्यावर होत्या आणि पहिल्या मजल्यावरून वर टेरेसवर जायचा रस्ता. अजून काही हवंय का? रविराजने विचारलं. नाही, माझं जेवण झालंय. मी जरा वर जाऊन येतो, मोकळी हवा घेऊन येतो, असं म्हणत डॉक्टर आशिष उठले आणि जिन्याच्या दिशेने चालू लागले. डॉक्टर, रात्रीचं टेरेसवर जाणं जरुरी आहे का? टेरेस पाहायची उत्सुकता तुम्हाला लागली आहे ठाऊक आहे, पण सकाळीसुद्धा टेरेस तसंच दिसणार आहे जसं रात्री दिसतं. जागा अनोळखी आहे, उगीच रिस्क घेऊ नका. तुमचं जेवण झालंच असेल तर तुमची खोली दाखवतो तुम्हाला, रविराज म्हणाला. कदाचित डॉक्टरांना रविराजचं म्हणणं पटलं असावं. त्यांनी फार आढेवेढे घेतले नाहीत. पहिल्या मजल्यावरची उजवीकडची रूम रविराजने त्यांना ओपन करून दिली. रूम फार काही मोठी नव्हती. एक बेड, बाजूला टेबल आणि मागे एक खिडकी. बेडच्या बाजूला दुसरी मागची खिडकी उघडली की बाहेरचं लॉन दिसायचं आणि बेडजवळच्या खिडकीतून रूमच्या बाहेरचा पॅसेज. मी पाण्याचा तांब्या पेला आणून देतो, तुम्ही आता झोपू शकता. बेडच्या मागची खिडकी डॉक्टरांनी उघडली आणि थंडगार वारा आला. डॉक्टर! अचानक आवाजाने डॉक्टर दचकले. पण मागे रविराजच होता. पाण्याचं भांडं ठेवत तो जायला निघाला. कसलीही मदत लागली तर सांगा, मी खालीच आहे. Good night. तुम्हाला शांत झोप लागेल अशी अपेक्षा करतो, असं म्हणून रविराज निघून गेला. डॉक्टरांनी मग दरवाजा बंद करून घेतला आणि फॅन सुरू केला. ते गादीवर आडवे झाले. या बंगल्यात नक्कीच काहीतरी आहे, कसली तरी जादू. या बंगल्याचं मला फार आकर्षण वाटतंय. हा बंगला जर स्वस्तात मिळत असेल तर आपणच तो विकत घ्यायला हवा. खाली भलं मोठं क्लिनिक टाकता येईल आणि वर आपण राहू शकतो. बंगला शांत ठिकाणी असला तरी आड ठिकाणी निश्चित नाही. डॉक्टरांनी डोळे मिटून घेतले. तसा फॅनचा आवाज अधिक वाढू लागला. क्लक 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 आणि त्याचबरोबर घड्याळाची टिकटिकसुद्धा. Tick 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 tick. डॉक्टरांना आवाज असह्य झाला. त्यांनी कानावर हात ठेवले. अशी कर्कश आवाजाची घड्याळं लोक घेतातच का? आणि फॅनचं सुद्धा रिपेअरिंग बऱ्याच दिवसात केलेलं नाही. असो, हा बंगला आपला झाला तर आपण प्रत्येक खोलीत AC लावून घेऊ. डॉक्टरांनी डोळे मिटायचा प्रयत्न केला.
खरं तर आज ते दमले होते. झोप यायला हवी होती. डोळ्यावर झापडसुद्धा होती. पण तेवढ्यात कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज सुरू झाला आणि मग रडण्याचा. शी, किती हा त्रास. डॉक्टरांनी कानावर चादर घट्ट दाबून घेतली. आवाज कमी झाला. त्यांना गाढ झोप लागली. एक प्रहर झाला असेल नसेल तेवढ्यात डॉक्टर दचकून जागे झाले. त्यांना पुन्हा तेच स्वप्न पडलं होतं. ते टेरेस, टेरेसवर असलेलं गोल टेबल, दोन खुर्च्या, ब्लॅक कॉफीचा कप आणि कठड्यावरून पडलेली ती मुलगी. ते घामाने भिजले. अलीकडे हे स्वप्न त्यांना सहसा पडत नव्हतं, पण आज मात्र पडलं होतं. दुसऱ्यांचा प्रॉब्लेम चुटकीसरशी सॉल्व्ह करणाऱ्या डॉक्टरांना या स्वप्नाचा मात्र अर्थ काही केला लागत नव्हता. कुणीतरी सुचवलं होतं, कदाचित गेल्या जन्मीचं काहीतरी असेल, पास्ट लाईफ रिग्रेशन करून घ्या, म्हणजे नेमकं काय ते कळेल. या जन्मीचे व्याप काय कमी आहेत की गेल्या जन्मीची माहिती काढत बसायची? शिवाय ती सगळी किती खरी किती खोटी कुणास ठाऊक. या विचाराने डॉक्टर त्या भानगडीत कधी पडले नव्हते. डिस्टर्ब झाले की त्यांच्याकडे सोपा उपाय होताच की, एखादी झोपेची गोळी घ्यायची आणि मग झोपून जायचं. पण आज तीही त्यांच्याकडे नव्हती. त्यांना जास्तच बेचैन वाटू लागलं. ते खाली आले. कदाचित रविराजकडे झोपेची गोळी असेल का? छे, पण एवढ्या रात्री त्याला कसं उठवायचं? त्यांना जास्त बेचैन वाटू लागलं. न राहून ते शेवटी खाली आलेच. जिन्याच्या जवळची खोली काकूंची आणि त्याच्या समोरची, तिथे रविराज राहणार होता. डॉक्टर खाली उतरले. रविराजच्या खोलीच्या दिशेने चालू लागले. त्याचा दरवाजा नॉक करणार तेवढ्यात आतूनच कुणीतरी दरवाजा उघडला. डॉक्टर तुम्ही? रविराजने विचारलं. काही हवं होतं का? हो, ॲक्च्युली झोपेची गोळी हवी होती. आहे का? रविराजच्या चेहऱ्यावर हलकंसं स्माईल आलं. सायकियाट्रिस्ट डॉक्टर आशिष देसाईंना झोपेची गोळी? या, देतो. माझ्या मेडिकल बॉक्समध्ये सगळ्या प्रकारची औषधं असतात. बॅगमधला एक बॉक्स काढत एक गोळी त्याने बाहेर काढली. डॉक्टरांनी नाव चेक केलं आणि मग ती गोळी घेतली. तू अजून जागा कसा? डॉक्टरांनी विचारलं. ज्या कामासाठी आलो आहे ते काम पूर्ण झाल्याशिवाय झोप कुठली? मी ध्यानच करत होतो, पण तुम्ही झोपून घ्या. खरं तर डॉक्टरांना विचारायचं होतं की मीही तुझ्याबरोबर खाली तुझ्या रूममध्ये येऊन झोपू शकतो का? पण तसं बोलल्याने त्यांच्या मनाचा कमकुवतपणा दिसला असता. शिवाय घाबरण्यासारखी काही गोष्ट घडली नव्हती. गोळी घेतली की ते झोपेच्या अधीन जाणार होते. पुन्हा एकदा गुड नाईट करत ते पायऱ्या चढले, रूममध्ये गेले आणि झोपून गेले. यावेळेस मात्र त्यांना गाढ झोप लागली. दुसऱ्या दिवशी रविवार होता. 8-8:30च्या सुमारास नाश्ता आणि दुपारचं जेवण घेऊन सिद्धार्थ आला. Good morning doctor. Good morning Ravi. अंघोळ वगैरे झालेली दिसते तुमची. आई उठली का? सिद्धार्थने आत येत विचारलं. काय रे, एकटा आलास? शिवानी आली नाही? डॉक्टरांनी हा प्रश्न विचारताच रविराजने चमकून त्यांच्याकडे पाहिलं, पण सिद्धार्थने कॅज्युअली उत्तर दिलं, हो, मी येणार होतोच ना, म्हणून तिला म्हटलं आज दिवस तू नाही आलीस तरी चालेल. डॉक्टरांचा किंचितसा मूड ऑफ झालेला दिसला. बरं आशिष, झोप वगैरे लागली ना? रात्री आईशी काही बोलणं झालं का रे? सिद्धार्थने काळजीने विचारलं. सिद्धार्थच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं डॉक्टरांनी सपशेल टाळलं. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. काकूंशी तसं बोलणं झालं नाही, पण त्यांचं निरीक्षण मात्र मी करत राहिलो. बऱ्याच वेळ त्या उदासीन असतात. बसल्या जागेवरच कधीतरी त्यांना रडू येतं आणि मग अचानक हसू. उद्या तू क्लिनिकवर ये, मी काही गोळ्या लिहून देतो. त्या गोळ्या न चुकता त्यांना द्यायला हव्यात. आज जर त्यांचा मूड चांगला असेल तर त्यांच्याशी मी बोलून घेणार आहे. मला वाटतं तू सुद्धा त्यांच्याबरोबर थांब. काकूंचा मूड आज चांगला होता. अंघोळ करून त्या बाहेर आल्या. सगळ्यांना गुड मॉर्निंग केलं. नाश्ता झाला. सगळेजण लॉनवर जाऊन बसले. डॉक्टर आशिषने डायरी काढली. सिद्धार्थच्या परवानगीने मोबाईलवर रेकॉर्डिंग सुरू केलं. काकू, तुम्ही येणार का आज बाहेर? त्याने प्रश्नाला सुरुवात केली. नको, हे जेवायला येतील दुपारी, काकू म्हणाल्या. कुठे गेलेत ते? डॉक्टरांनी विचारलं. शलूकडे. शलू कोण? तू ओळखत नाही शलूला? अचानक काकू ओरडल्या आणि तिथून उठून गेल्या. ही शलू कोण? सिद्धार्थकडे पाहत डॉक्टरांनी विचारलं. मला नाही माहीत, सिद्धार्थ म्हणाला. काही गोष्टी डिस्कस केल्यानंतर दुपारी डॉक्टर तिथून निघाले. सिद्धार्थच्या गाडीत बसताना त्यांची नजर वर टेरेसवर गेली. ओ, आपण टेरेसवर जायला विसरूनच गेलो. No problem, next time. Raviraj डॉक्टरांना आणि सिद्धार्थला सोडून आत आला. काकू आत येऊन रडत बसल्या होत्या. रविराजने त्यांचे खांदे थोपटले. काकू, या क्षणी मी तुझी कोणतीच मदत करू शकत नाही गं. अजून काही गोष्टी मलाही नीट समजत नाही आहेत. एवढं बोलून तो आत रूममध्ये गेला. सोमवारी सगळे पेशंट्स अटेंड करून झाल्यानंतर संध्याकाळी डॉक्टरांनी सिद्धार्थला बोलावून घेतलं. सिद्धार्थ, आजपासून काकूंची ट्रीटमेंट सुरू करतोय आपण. ही ट्रीटमेंट 2 टप्प्यांची असणार. प्रथम काकूंना आपण मेडिकेशनवर ठेवणार आहोत. त्या थोड्या नॉर्मल झाल्या की मग काउन्सिलिंग आणि थेरपी सुरू करू. मी अँटीडिप्रेसंट गोळी आणि झोपेची गोळी सुरू करतोय. त्याने त्या थोड्या स्टेबल होतील. डॉक्टरांनी पेपरवर काही औषधांची नावं खरडवली. आशिष, thank you. पण मला सांग, औषधांव्यतिरिक्त आणखी काही पथ्य पाणी? डॉक्टरांनी एक दीर्घ सुस्कारा सोडला. ते खुर्चीतून उठले. सिद्धार्थच्या जवळ गेले. त्याच्या खांद्यावर हात ठेवत डॉक्टर म्हणाले, पथ्य पाणी आहे खरं, पण ते कसं जमवता येईल माहीत नाही. काय? जमलं तर नक्की करू. सिद्धार्थ म्हणाला. मित्रा ऐक, काकू थोड्या स्टेबल झाल्या की त्या बंगल्यापासून त्यांना दूर ठेवायचं. मी तर म्हणतो, एकदा का काकू तुझ्या फ्लॅटवर यायला तयार झाल्या की तो बंगला विकूनच टाक. बंगल्यात काकांच्या उगीच त्याच त्याच आठवणी येऊन काकूंचा आजार पुन्हा रिलॅप्स होऊ शकतो, पुन्हा बळावू शकतो. तेव्हा काकूंना बंगल्यापासून कायमचं दूर ठेवलेलं बरं.
बंगला विकण्यामागे डॉक्टरांचा दुहेरी हेतू होता. एकतर काकू बंगल्यापासून दूर राहिलेल्या बऱ्या होत्या आणि दुसरं म्हणजे तो बंगला त्यांना हवा होता. हे बघ आशिष, आई बरी झाली की स्वतःहून बंगला सोडून ती माझ्याकडे राहायला आली तर तू म्हणशील तसंच होईल. अगदी तो बंगला तोट्यात काढावा लागला तरी चालेल. तो बंगलाही नको आणि त्या आठवणीही नको. मला फक्त आई बरी व्हायला हवी आहे, सिद्धार्थ म्हणाला. काकू तर बऱ्या होणारच रे, त्याची काळजी नको. पण हो, जर कधी हा बंगला विकणार असशील तर पहिल्यांदा मलाच विचार. डॉक्टरांनी सिद्धार्थच्या डोक्यात हळूच एक पिल्लू सोडलं. डन डॉक्टर, आई नॉर्मल झाली की पुढच्या 2 दिवसातच बंगला तुमचा असेल. तुम्ही द्याल त्या किमतीत तो बंगला मी विकायला तयार आहे तुम्हाला, सिद्धार्थ म्हणाला. डॉक्टरांच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल पसरली. डॉक्टरांनी दिलेली औषधं घेऊन तडक सिद्धार्थ बंगल्यावर पोहोचला. रविराजकडे औषधांची पिशवी देत तो म्हणाला, काय रे, आज काही विशेष? हो रे, आज काकू खूप रडत होत्या, पाहून वाईट वाटलं. रविराजच्या बोलण्यावर सिद्धार्थचा जीव गलबलला. या दुष्टचक्रातून आईची कधी सुटका होणार आहे कुणास ठाऊक. त्याने विचारलं. लवकरच, कदाचित आज उद्याच मिळतील, सगळी उत्तरं मिळतील, रविराज म्हणाला. तसंच होऊ दे रे रवी. आठवणीने आईला आज रात्री झोपेची गोळी दे आणि प्रिस्क्रिप्शनमध्ये सांगितलेली औषधं पण आजच सुरू करायची आहेत. येऊ मी? आई झोपल्या होत्या म्हणून न भेटताच सिद्धार्थ निघून गेला. रात्री जेवण झाल्यानंतर रविराज त्याच्या खोलीत गेला. आज काय तो सोक्ष मोक्ष लागायचा होता. त्याने खाली आसन पांघरलं. तो ध्यानस्थ झाला. जवळजवळ संपूर्ण रात्र तो तसाच बसून राहिला. तो उठला तेव्हा सगळीच उत्तरं मिळाली होती. सकाळी उठला तेव्हा काकू बाहेरच्या अंगणात शांतपणे बसल्या होत्या. गुड मॉर्निंग काकू. गुड मॉर्निंग बेटा. चहा घेणार? त्यांनी विचारलं. आज तू बस, मी करतो ग. रविराजने 2 कप चहा केला. आज फ्रेश दिसतेस काकू, रविराजने विचारलं. हो का रे रवी, खरं सांगू, आज जेव्हा मी उठले ना तेव्हा मनामनाचं ओझं एकदम उतरल्यासारखं वाटलं रे मला. अगदी शांत आणि गाढ झोप लागली होती काल. पण कालचं काही आठवत नाही. कालचंच का, असं वाटतंय मागचं काहीच आठवत नाहीये मला. काल सिद्धू आलेला का रे? आणि शिवानी, ती अलीकडे येतच नाहीसं वाटते. दोघेही कामात बिझी झालेत. निदान मला तरी त्यांच्याकडे घेऊन जावं की नाही? या बंगल्यात आता माझं मन लागत नाही रे. हे होते तोपर्यंत ठीक होतं, पण आता इथे राहून मी काय करू? तू बोलशील का रे सिद्धूशी? काकू म्हणाल्या. हो काकू, अगदी आज उद्यामध्येच तो तुला न्यायला येईल. तसं म्हणाला होता तो मला. तुझ्याशिवाय त्यालासुद्धा कुठे चैन पडतेय, शांतपणे रविराज म्हणाला. गोष्टी बदलत होत्या, बदलल्या होत्या. त्याच्या साधनेचा परिणाम त्याला दिसू लागला होता. थोड्या वेळाने नाश्ता घेऊन सिद्धार्थ आला तेव्हा आई शांतपणे रविराजशी गप्पा मारतेय हे पाहून त्याला जरा आश्चर्यच वाटलं. आई कमालीची फ्रेश वाटत होती. अरे सिद्धू, ये, तुला चहा करू का रे?
की काहीतरी खायलाच करू? आईने विचारलं. नको नको, शिवानीने नाश्ता पाठवलाय तुला, सिद्धार्थ म्हणाला. एवढी माझी काळजी करता तर मला घेऊन का जात नाही रे तिथे? ते घर लहान असलं तरी राहीन मी. म्हातारपणी मोठ्या घराचा सोस नसतो रे. आपल्या माणसांच्या सहवासात राहावंसं वाटतं. आईचं ते बोलणं ऐकून सिद्धार्थ आश्चर्यचकित झाला. रवी? रविराजकडे पाहून तो म्हणाला. रविराजने हातानेच सध्या काही बोलू नकोस असं सांगितलं. आई, तू तयारी करून ठेव, मी उद्याच्या उद्या तुला न्यायला येतो. आई खुश झाल्या. बरं काकू, तुझ्या गोळ्या वाटीत काढून ठेवल्यात, तेवढ्या घेशील की इथे आणून देऊ? नको नको रवी, मी आतच जाते, थोडा वेळ पुस्तक वाचते आणि आराम करते, असं म्हणून काकू निघून गेल्या. आई गेली पाहताच सिद्धार्थ आनंदाने उड्या मारू लागला. I can't believe Ravi, आई ठीक होतीये. आशिषच्या हातात जादू आहे. देवासारखा तो माझ्यासाठी धावून आला. त्याचे उपकार मी कधीच विसरणार नाही. आज दिवस तू फक्त आईबरोबर राहा, उद्या मी आईला घेऊन जाणार आहे. ओके? रविराज शांतपणे ऐकत होता. त्यावेळेस कोणतंही स्पष्टीकरण द्यायची, समजावून सांगायची किंवा चर्चा करायची त्याला गरज वाटलीच नाही. त्याच्या ज्ञानावर त्याची पूर्ण श्रद्धा होती. जे काही घडलं ते डॉक्टरांच्या औषधांमुळे नाही, त्याने काल केलेल्या ध्यानामुळे. काल काकांशी आणि शलूशी म्हणजे शलाकाशी त्याने संपर्क साधला होता त्यामुळे. पण डॉक्टर म्हणाले तसं इतक्यात त्याला कोणतंच क्रेडिट घ्यायचं नव्हतं. डॉक्टरांनी न केलेल्या कामाचंही आणि स्वतःच्या मेहनतीचंही. त्याला फक्त काकूंना या प्रॉब्लेममधून बाहेर काढायचं होतं आणि ते त्याने केलं होतं. खरं तर या सगळ्यात त्याचा रोल संपला होता, पण हे नाटक अजून संपलं नव्हतं. नाटकाचा पुढचा अंक अजून बाकी होता. ऑफिसला जाता जाता वेळ काढून सिद्धार्थ डॉक्टर आशिषच्या क्लिनिकमध्ये गेला. रिसेप्शनिस्टकडे त्याने रिक्वेस्ट केली होती की फक्त एक मिनटं मला डॉक्टरांना भेटायचं आहे. ती हो नाही म्हणायच्या आधीच गेलेला पेशंट बाहेर येता येताच तो डॉक्टरांच्या केबिनमध्ये शिरला आणि त्याने डॉक्टरांना म्हणजे त्याच्या मित्राला कडकडून मिठी मारली. तू कमाल आहेस यार आशिष, मी तर म्हणतो तू देवदूत आहेस. आई ठीक होतीये. काल तुझ्या एका गोळीमुळे ती नॉर्मल वाटू लागली आहे. I just can't believe. Thank you so much. अरे हो हो, तुझ्यासाठी ही कदाचित नवीन गोष्ट असेल, माझ्यासाठी माझ्या प्रॅक्टिसचा एक भाग आहे. It's normal. पण सिद्धू, फक्त thank you बोलून काम चालायचं नाही. माझी फी? डॉक्टर म्हणाले. हो हो, सांग ना. डॉक्टर हसले. नको रे मित्रा, काकू मला आईसारख्याच आहेत. फक्त तुला लक्षात आहे ना, त्यांना त्या बंगल्यापासून दूर ठेवायचं आहे ते, नाहीतर त्यांचा आजार पुन्हा बळावू शकतो. हां, डॉक्टरांनी आठवण करून दिली. अरे हो अरे हो, ते सांगायचंच राहिलं नाही. आई माझ्यासोबत फ्लॅटवर यायला तयार आहे आणि लवकरच तो बंगला आता तुझ्या हवाली करणार आहे मी. तुला जसं योग्य वाटतं तसा व्यवहार ठरव. ओके, चल येतो मी. डॉक्टरांनी हसून बाय केलं. पण काकूंना औषधाची मात्रा एवढ्या लवकर कशी काय लागू पडली याचं मात्र त्यांना आश्चर्य वाटलं. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे सिद्धार्थ आईला घरी घेऊन गेला. रविराज त्याच्या घरी निघून गेला.
10-12 दिवस बंगला रिकामा करायला गेले. आईच्या प्रकृतीत कमालीची सुधारणा होत होती. ती अगदी नॉर्मल वाटत होती. आई तिथे राहायला गेल्यामुळे शिवानीला सुद्धा आनंद झाला. बरोबर 15 दिवसांनी रविवारी डॉक्टर बंगल्यावर आले. सिद्धार्थ रविराजला घेऊन बंगल्यावर आला होता. बंगल्याचं पझेशन द्यायचं होतं. मार्केट रेटपेक्षा निम्म्या किमतीत डॉक्टरांनी बंगला विकत घेतला होता. कोणतीही घासाघीस न करता सिद्धार्थने सुद्धा बंगला आनंदाने देऊन टाकला होता. डॉक्टर, बंगला घ्यायची फार घाई करताय असं नाही वाटत, रविराज म्हणाला. योग्य वेळेस योग्य गोष्टी पदरात कशा पाडायच्या याचं ज्ञान आहे मला, डॉक्टर तोंडावर असं म्हणाले, पण मनातल्या मनात उद्गार निघालेच. रविराज, हा बंगला तुला न मिळता मला स्वस्तात मिळतोय याचं तुला दुःख होतंय. पक्कं ठाऊक आहे मला. तुझ्या बिनबुडाच्या ज्ञानाचा सहारा घेऊन तुला हा बंगला बळकवायचा होता, पण तुझा प्लॅन फसला. मीच तो फसवला. रविराज, आज तर मी बंगल्यात राहणार आहे या माझ्या. तुला कंपनी द्यायची असेल तर देऊ शकतोस, डॉक्टर उपहासाने रविराजला म्हणाले. नको, या बंगल्यात फक्त मी काकूंसाठी येत होतो. काकू ठीक झाल्यात, आता इथे थांबण्यात मला काहीच इंटरेस्ट नाही, रविराज म्हणाला. तुम्हा दोघांनाही खूप thanks. तुम्ही माझ्यासाठी काय केलं हे मला शब्दात सांगताच येणार नाही, सिद्धार्थ पुन्हा पुन्हा आभार मानत होता. बरं बरं, आता बराच उशीर झालाय रवी, निघूया आपण. डॉक्टरांचा निरोप घेऊन रविराज आणि सिद्धार्थ बाहेर पडले. त्या दोघांना बाय करून डॉक्टरांनी दरवाजा खिडक्या लावून घेतल्या. रविराज घरी गेला. जे काही घडलं आणि जे काही घडणार आहे ते कुणाला तरी सांगायची त्याला तीव्र इच्छा होऊ लागली, पण त्याचं ज्ञान तशी परमिशनच देत नव्हतं. मग असह्य होऊन त्याने ड्रॉवरमधले कागद खेचले, पेन घेतलं आणि भराभर लिहून काढायला सुरुवात केली. दिनांक 1 जून शनिवार. काकूंसाठी मी बंगल्यावर राहायला गेलो. डॉक्टर आशिषसुद्धा सिद्धार्थबरोबर तिथे आले होते. काकूंनी त्यांच्यासाठी ब्लॅक कॉफी आणली आणि टेरेसवर जाऊन घे असं म्हटलं. त्यानंतर शिवानी वहिनी आली. डॉक्टर विचित्र नजरेने त्यांच्याकडे पाहत होते. डोंगरावरच्या बटुकेश्वराचा उल्लेख आला. डॉक्टर अस्वस्थ झाले. आणखीन केस स्टडी करायची आहे असं निमित्त सांगून त्या दिवशी ते बंगल्यावर राहिले. रात्री बहुतेक घाबरले असावेत. त्यांना झोप येत नव्हती म्हणून त्यांनी झोपेची गोळी घेतली. त्यांना हा बंगला खूप आवडला होता. या बंगल्याचं त्यांना प्रचंड आकर्षण वाटलं. फक्त त्या दिवशी टेरेसवर जाता जाता ते राहिले, म्हणजे मीच त्यांना अडवलं. दिनांक 2 जून रविवार. दुसऱ्या दिवशी सिद्धार्थ नाश्ता घेऊन आला तेव्हा त्यांनी पुन्हा शिवानीची चौकशी केली, काहीही गरज नसताना. त्यानंतर डॉक्टर निघून गेले. मला मात्र रात्री काकांचा आणि शलाकाचा आत्मा दिसला. काहीतरी बोलायला ते धडपडत होते हे कळलं, पण त्या दिवशी नीट संपर्क होऊ शकला नाही. दिनांक 3 जून सोमवार. सकाळपासून मी खूप अस्वस्थ होतो. काकूंचं रडणं सहन होत नव्हतं. त्यात संध्याकाळी सिद्धार्थ डॉक्टर आशिषनी दिलेली औषधं घेऊन आला. काकूंनी ते औषध घेतलं. त्यांना गाढ झोप लागली. मी मात्र ध्यानस्थ झालो. वातावरण शांत होत गेलं, मनही शांत होत गेलं. काकांचा आणि शलाकाचा आत्मा मात्र अस्वस्थ होता. ते काहीतरी सांगू पाहत होते, काहीतरी दाखवू पाहत होते. थोड्या वेळाने ते सगळं चित्र मला स्पष्ट दिसू लागलं.
हाच तो बंगला, हीच ती माणसं, पण या जन्मातली नव्हे. आता दिसत होता तो त्यांचा मागचा जन्म. हेच कुटुंब, काका काकू, त्यांच्या दोन मुली, शलाका आणि शर्वरी. शर्वरी म्हणजे या जन्माची शिवानी. शर्वरीचा नवरा डॉक्टर आलोक म्हणजे या जन्माचा डॉक्टर आशिष. शर्वरीचा मित्र संकेत म्हणजे या जन्माचा सिद्धार्थ आणि काका काकूंचा विश्वासू ड्रायव्हर राजकिरण. राजकिरण अनाथ असल्यामुळे काका काकूंकडे वाढलेला, त्यांचा मानसपुत्र जणू. हा राजकिरण म्हणजे मी रविराज. डॉक्टर आलोक आणि शर्वरी यांचं अरेंज मॅरेज झालेलं. डॉक्टरांचा स्वभाव दुटप्पी आणि स्वार्थी होता. या बंगल्यावर त्यांचा पहिल्यापासूनच डोळा होता. काहीही झालं तरी हा बंगला आपला व्हावा म्हणून ते अथक प्रयत्न करत होते. सुरुवातीपासूनच डॉक्टर आलोक हे बाहेर खयाली होते. त्यावरूनच नवरा बायकोचं रोज भांडण व्हायचं. भांडण झालं की डॉक्टर शर्वरीला मनवायला डोंगरावरच्या बटुकेश्वराच्या मंदिरात घेऊन जायचे, कारण तो तिचा आवडता स्पॉट होता. शर्वरीचा लहानपणापासूनचा एक मित्र होता, तो म्हणजे संकेत. काहीही प्रॉब्लेम आला की शर्वरी संकेतला सांगायची. त्रास होत असेल तर तू वेगळं राहा असा सल्ला संकेतने दिला होता. मैत्री पलीकडे दोघांमध्ये कोणतेही संबंध नव्हते. पण डॉक्टर आलोक शर्वरीवर संशय घेऊन तिला त्रास देऊ लागले होते. म्हणूनच वैतागून शर्वरी माहेरी या बंगल्यावर निघून आली होती. आई वडिलांना यातलं अजून ती काही बोलली नव्हती. कदाचित काही दिवसात सगळं ठीक होईल या आशेवर ती होती. त्या एका दिवशी शर्वरी आणि आईबाबा कोणत्या तरी नातेवाईकांकडे गेले होते. शलाका घरी एकटी होती. शर्वरीला भेटायला आलेल्या डॉक्टर आलोकने संधीचा पुरेपूर फायदा घ्यायचा ठरवला. शलाका टेरेसवर पुस्तक वाचत बसली होती. हेच ते टेरेस, गोल टेबल. त्यांना आवडते तशी ब्लॅक कॉफी शलाका घेऊन आली. घ्या जिजू, तुमची ब्लॅक कॉफी घ्या. डॉक्टरांच्या मनात काहीतरी वेगळंच चाललेलं. त्यांनी शलाकाच्या अंगावर हात टाकला. शलाका घाबरली, दूर झाली. डॉक्टर काहीतरी अर्वाच्य बोलले. दोघांमध्ये बाचाबाची झाली. डॉक्टरांनी तिच्यावर हात टाकला. ती ओरडू लागली, पण घरात कुणी नव्हतं मदतीला. तेवढ्यात बाहेरून आलेल्या राजकिरणला घरात कोणी दिसलं नाही म्हणून तो टेरेसवर जाऊ लागला. टेरेसवरून त्याला कसला तरी आवाज ऐकू आला. तो धावत पळत वर गेला. पाहतो तर शलाका ओरडत होती. वाचवा वाचवा म्हणत ती कठड्यावर चढली होती. डॉक्टर तिच्या मागे मागे जात होते. ते पाहून त्याला प्रचंड राग आला. तो मागूनच किंचाळला, डॉक्टर काय करताय? शलाकाला हात देऊन खाली घेणार तितक्यात शलाकाचा तोल गेला आणि ती पडली. फाटकातून आत येणाऱ्या काका काकूंनी आणि शर्वरीने ते पाहिलं आणि त्यांना जबरदस्त मानसिक धक्का बसला. डॉक्टर घाबरले, पण त्यांनी सगळा गेम बदलला. मी शर्वरीला भेटायला आलो होतो. घरात कुणी दिसत नव्हतं म्हणून टेरेसवर आलो. पाहतो तर काय, ही बिचारी शलाका कठड्यावर उभी राहून किंचाळत होती आणि हा नालायक राजकिरण फायदा घेण्यासाठी तिच्या मागे मागे जात होता. खरं काय खोटं काय काकूंना काहीच कळत नव्हतं. राजकिरण असं कसं वागू शकेल? शर्वरीला मात्र डॉक्टर आलोकची शंका येत होती. पुराव्याअभावी डॉक्टर सुटले. राजकिरणला मात्र 10 वर्षांची शिक्षा झाली. काका काकू त्या घटनेने खचले. त्या दुःखाने प्रथम काका आणि नंतर काकू गेल्या. डॉक्टर आलोकचं वागणं काही सुधारलं नाही. शेवटी मग शर्वरीने डिवोर्स घेतला आणि संकेतशी लग्न केलं. डॉक्टर आलोक काही बदलला नाही. एका फ्रॉड केसमध्ये अडकल्यावर झोपेच्या गोळ्या खाऊन आत्महत्या केली. आणि आत्ताचा हा सगळ्यांचा पुनर्जन्म आहे. सगळेच एकमेकांशी कर्माने जोडले गेले असल्यामुळे या ना त्या नात्याने एकमेकांशी जवळ आले. पण अतृप्त राहिली ती शलाका. तिचा आत्मा या बंगल्याभोवतीच फिरत राहिला, घुटमळत राहिला. सिद्धार्थच्या बाबांनी जेव्हा हा बंगला घेतला तेव्हा त्यांनाही असे काही भास व्हायचे. शलाका काहीतरी सांगायचा प्रयत्न करायची, कारण ती अजून त्याच जन्मात अडकली होती. पण कुणालाही त्याचा अर्थ मात्र समजला नाही. सिद्धार्थचे बाबा जेव्हा वारले तेव्हा मग त्यांचाही आत्मा इथेच घुटमळत राहिला, काकूंना भेटत राहिला, शलाकाची आठवण करून देत राहिला. पूर्वजन्मीचा डॉक्टर आलोक म्हणजे आत्ताचा डॉक्टर आशिष याच्यापासून आपल्या कुटुंबाला धोका आहे असं सुचवत राहिला. मुख्य म्हणजे जे गेल्या जन्मात शक्य झालं नाही ते त्यांना या जन्मात करायचं होतं. डॉक्टर आशिषचा बदला घ्यायचा होता. डॉक्टरांची गेल्या जन्माची बंगल्यावर राहिलेली वासना या जन्मात पूर्ण झाली होती. डॉक्टर आशिषला तो बंगला विनासायास मिळाला होता, पण त्याची त्याला आता मोठी किंमत चुकवावी लागणार होती. खरं तर राजकिरणची काही चूक नसताना त्याने शिक्षा भोगून काढली होती, पण या जन्मात त्याला सत्य शोधायचं होतं. डॉक्टर आशिषला त्याच्या कर्माची फळं मिळायलाच हवी होती अशी त्याचीही मनापासून इच्छा होती. तो स्वतःहून डॉक्टर आशिषना मारणार नव्हता. डॉक्टर आशिष स्वतःच त्यांच्या जाळ्यात अडकला होता. तो बंगला त्याने आज विकत घेतला होता. स्वतःच्या मृत्यूचा सापळा त्याने स्वतःच विकत घेतला होता. काकांशी आणि शलाकाशी संपर्क करत रवीने विनंती केली होती की या सगळ्याचा त्रास काकूंना होतोय, तुम्ही त्यांना भेटणं, त्यांना दिसणं, काही सुचवणं थांबवून टाका. तुम्ही हयातीत नाहीत हे सत्य त्यांनी पहिल्यांदा स्वीकारलंच पाहिजे. तर आणि तरच त्या आणि बाकी सगळेजण जगू शकतील, सुखाने राहू शकतील. त्यानंतर मात्र काकांच्या असण्या नसण्याचा जो काही डिलेमा काकूंच्या मनात चालला होता तो कायमचा संपला आणि फायनली त्यांच्या अर्धज्ञात आणि ज्ञात मनाने काका गेल्याचं स्वीकारलं. रविराजने ते सगळं अनुभवलं होतं, पाहिलं होतं आणि यापुढचंही त्याला अगदी स्पष्ट दिसत होतं. सगळे मिसिंग डॉट्स आज जोडले गेले होते. फक्त ते कुणाला कळणार नव्हते, दिसणार नव्हते, कारण या जन्माशी त्याचा काही संबंध नव्हता. रविराज उठला आणि त्याच्या झोक्यावर जाऊन बसला. रात्र होऊ लागली होती. आज पौर्णिमा, बरोबर 15 दिवसाआधी अमावास्या होती. एवढ्या स्वस्तात बंगला मिळाल्याची नशा अजून उतरली नव्हती. डॉक्टर आशिषने पुन्हा एकदा बंगला न्याहाळून घेतला.
एक दोन दिवसातच बंगला मस्त रिनोव्हेट करायला घेऊ. लवकरात लवकर आपलं क्लिनिक इथे हलवू, असा विचार करत डॉक्टर पहिल्या मजल्यावर गेले. अरे, त्या दिवशी टेरेस पाहायचं राहिलंच नाही का? आज पाहून घेऊ. पायऱ्या चढत ते उजवीकडे वळले. टेरेसचा दरवाजा उघडला. पॅसेजमधला लाईट लावला. त्यांना टेरेस परिचित वाटू लागलं आणि ते क्षणभर तिथेच थबकले. हेच ते स्वप्नातलं टेरेस, ते टेबल, तो कठडा, तिथून किंचाळत उडी मारणारी एक मुलगी. त्यांना एकदम अस्वस्थ झालं. त्यांनी टेरेसचा दरवाजा घट्ट बंद करून घेतला आणि ते खाली आले. घटाघट पाणी पिऊन घेतलं. हे कसं शक्य आहे? या बंगल्याचा आणि आपल्या स्वप्नाचा नक्की संबंध काय आहे? त्यांनी खिडकी उघडी टाकली. वाऱ्याची झुळूक आली, पण त्याचबरोबर कुत्र्यांच्या भुंकण्याचा आणि रडण्याचा आवाज सुरू झाला. फॅनचा क्लक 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 असा आवाज अधिक वाढला. घड्याळाची टिकटिक मोठ्याने ऐकू येऊ लागली आणि मग अचानकच कुणाच्या तरी रडण्याचा आणि हसण्याचा आवाज आला. त्यांच्या भोवती घंटांचा नाद सुरू झाला. बटुकेश्वराच्या मंदिराच्या घंटांचा नाद स्पष्ट अस्पष्ट त्यांना सगळं दिसू लागलं. कुणीतरी हॅट घातलेला माणूस, मध्येच काठी, मध्येच कोल्हापुरी चपलांचा चर चर असा आवाज, कुठल्या तरी मुलीचा आवाज. बाबा, हाच तो नराधम, ह्याच्यामुळे माझा जीव गेला. हा सुद्धा असाच संपला पाहिजे. भेसूर रडत किंचाळत एक मुलगी बोलत होती. हॅट घातलेला माणूस पुढे झाला. तूच माझ्या शलूला मारलंस. शलू, तुझा बदला आता मी घेईन. हा असाच सुटणार नाही. काळ्या हॅटवाली आकृती पुढे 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 येऊ लागली होती. शलू हे नाव कुठेतरी ऐकलंय. डॉक्टरांना आठवलं. सिद्धार्थच्या आई म्हणाल्या होत्या, काका शलूला भेटायला गेलेत. कोण आहे ही शलू? डॉक्टर आशिषना काहीच कळत नव्हतं. त्यांना भिरभिरल्यासारखं वाटत होतं. हे भास आहेत की आभास आहेत की खरंच इथे काही चेटूक भुताटकी आहे? या सगळ्याशी माझा संबंध काय? कोण आहेत ही माणसं? कोण आहेत हे आत्मे? हे कसले आवाज येत आहेत? इथे कोणते आत्मे आहेत? अतृप्त आत्मे? पण यांचा माझ्याशी काय संबंध? मी यांचं काय बिघडवलंय? मी तर यांना ओळखत पण नाही. या जन्मात ही नावंसुद्धा मी ऐकलेली नाहीत. मग यांचा आणि माझा संबंध गेल्या जन्माचा आहे का? रविराज म्हणतो ते सगळं खरं आहे का? कदाचित या सगळ्याबद्दल तोच मला सांगू शकेल. डॉक्टरांना दरदरून घाम फुटला होता. मदतीसाठी त्यांनी रविराजला बोलवायचं ठरवलं. पटकन खिशातला मोबाईल काढून त्यांनी रविराजला फोन फिरवला. तेवढ्यात कुणीतरी त्यांच्या खांद्यावर हात टाकला आणि मग ते किंचाळले. रविराज मात्र शांतपणे झोपाळ्यावर बसून झोके घेत होता. फोन वाजत राहिला. त्याला पक्कं ठाऊक होतं की हा डॉक्टरांचाच फोन आहे, पण तो उचलून काहीही फायदा होणार नव्हता. काही गोष्टी त्याच्याही अखत्यारीत नव्हत्याच. डॉक्टरांना वाचवणं त्याच्या हातात नव्हतं. शलाका आणि काका बदला पूर्ण करणार होते. त्यांना थांबवणं शक्य नव्हतं. आशिषचा बदला पूर्ण झाल्याशिवाय शलाका पुढच्या मार्गाला लागणार नव्हती. जे घडतंय ते घडू देण्यापलीकडे रविराज काहीच करू शकत नव्हता.
तो शांतपणे उठला. त्याने त्याच्या मेडिकल बॉक्समधून झोपेची गोळी काढली. गोळी तोंडात ठेवली, पाणी घेतलं आणि मग तो बेडवर आडवा झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सिद्धार्थचा फोन आला. अरे रवी, मला लवकर भेट. पोलीस स्टेशनवर जावं लागेल रे. मोठा प्रॉब्लेम झालाय. डॉक्टर आशिषने काल रात्री बंगल्याच्या टेरेसवरून उडी मारून आत्महत्या केली. रविराज उठला. सगळं माहीत असून देखील यातलं काहीच माहीत नाही असं आता दाखवायचं होतं. त्याला होत असलेले भास आभास त्याला जाणवत होते. तो निघाला, पण त्याआधी काल रात्री मनातलं ज्या कागदांवर त्याने उतरवलं होतं ते कागद त्याने जाळून टाकले. त्याला पक्कं माहीत होतं, आज रात्री डॉक्टर आशिष देसाई यांचा आत्मा खरं जाणून घ्यायला त्याच्याशी नक्कीच संपर्क करणार होता.